हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आत्ता नुकतंच एक पार्सल आलं आहे आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहू शकतात. तर आपल्या बायकांचं असं असतं की घरासाठी काही घेतलं आपण किंवा किचनसाठी, मुख्य म्हणजे किचनसाठी काही वस्तू घेतली की आपल्याला खूप एक्साइटमेंट असतं आणि खूप आनंद असतो. तशीच माझी आता परिस्थिती आहे. स्वतःसाठी किंवा इतरांसाठी आपण काय घेतो त्याला एवढं एक्साइटमेंट नसतं, एवढा आनंद नसतो, जेवढं किचनसाठी आपण काही वस्तू घेतली की मग त्यासाठी आपलं असं मन अगदी म्हणजे खुश होऊन जातं त्याला यूज करण्यासाठी, वापरण्यासाठी आणि त्यामध्ये काय काय नवीन नवीन बनवण्यासाठी. तर मी मागवलं आहे एक छोटंसं मिक्सर ब्लेंडर ग्राइंडर आणि हे आहे न्यूट्रीप्रो कंपनीचं. खूप चांगली कंपनी आहे. तर सगळे आम्ही त्याचे रिव्ह्यू बघूनच हे ऑर्डर केलं होतं. आणि माझं जे आधीचं फूड प्रोसेसर आहे तर ते खूप जास्त जागा घेते आणि त्याला बरीच वर्ष झाली होती, पण चालू कंडिशन आहे, पण मध्ये मध्ये रिपेअरसुद्धा करावं लागतं. तर मी मुलाला म्हटलं होतं की कमी जागा घेरेल असं काही मला मिक्सर पाहिजे. तर मग आम्ही सगळ्यांनी थोडंसं म्हणजे सर्च केलं आणि हा घेतला आहे न्यूट्रीप्रो कंपनीचा मिक्सर ब्लेंडर ग्राइंडर, छोटासा छान. याला दोन भांडी आहेत, मोठं आणि छोटं. आणि छोट्याला ना एक असं आहे की तुम्ही त्यामध्ये शेक करू शकतात, कॉफी बनवू शकतात, कोल्ड कॉफी वगैरे. आणि त्याला एक दुसरं झाकण लावून त्याला डायरेक्ट आपण पिऊ पण शकतात, ड्रिंक करू शकतात. तर असं आहे. तर मुलंसुद्धा ते यूज करू शकतात आरामात, म्हणून त्या पद्धतीने आम्ही घेतला आहे. आता मुलं मोठी आहेत, त्यांना कधी शेक हवं असतं, कधी कोल्ड कॉफी हवी असते. मग या सगळ्या गोष्टींना खूप अगदी किचकट होऊन जातात जर हाताने बनवायचं म्हटलं तर. पण यामध्ये अगदी इझिली कोल्ड कॉफीसुद्धा खूप छान बनते, ती पण छान अशी फेसवाली कॉफी बनते. तर मी हे ट्राय केलं होतं, स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवला होता, कोल्ड कॉफी बनवली होती आणि भाजीसाठी मसाला देखील मोठ्या भांड्यामध्ये खूप छान पद्धतीनं होतो. याची जरा थोडीशी माहिती तुम्हाला देते. 500 वॉटची याची युनिव्हर्सल मोटर आहे, 24 महिन्याची याची वॉरंटी आहे. तर असं हे न्यूट्रीप्रो कंपनीचं हे छान असं मिक्सर ब्लेंडर ग्राइंडर आहे. तर सगळं काही यामध्ये अगदी इझिली होते. 2 दिवसापासून वापरते म्हणून तुम्हाला त्याचा रिव्ह्यू मी देऊ शकते. जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही नक्कीच हे घेऊ शकतात आणि तुमच्याकडे असेल तर याचे काही पुढे फायदे तोटे जे काही असेल ते मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकतात. याला नंतर आम्ही स्टार्ट करून बघितलं तर स्टार्ट देखील खूप छान झालं, खूप छान चालतंय ते आता. आणि असं खूप छान किचनसाठी मी ही वस्तू घेतली आहे जे खूप गरजेची होती आणि खूप गरजेचं असतं तेव्हाच आपण काहीतरी म्हणजे घेतो. फार काही त्याची प्राईज नाही आहे. तर आता खरं तर मला प्राईज लक्षात नाही, मुलाने ऑर्डर केलं होतं. तर जर प्राईज माहिती करून घ्यायची असेल तुम्ही कमेंट कराल तर मी त्याला रिप्लाय देईल मुलाला विचारून. आता खरंच मी पूर्ण म्हणजे ब्लँक आउट आहे, <laughs> मला अजिबात लक्षात नाही याची प्राईज.
चला, नवीन मिक्सरचा आनंद सेलिब्रेट करून झाला आणि त्यानंतर मैत्रिणीकडे गेली संध्याकाळी. तर इथं सुंदर रांगोळी काढली आहेत. आज तिच्याकडे हळदी कुंकू होतं. छान अशा साडीचा पदर आहे, घडी आहे बहुतेक ती साडीची आणि त्याला खूप सुंदर सजवलेलं आहे. त्यावरती मंगळसूत्र, हळदी कुंकू, नथ आहे, पतंग, हे सगळं काही तिने काढलेलं आहे. या हळदी कुंकवाच्या निमित्ताने जो बटरफ्लाय ग्रुप आहे ना आमचा मैत्रिणीचा, ते सगळे आज एकत्र होणार आहेत इथं. आणि ही बघा नवीन नवरी छान दिसते.
Thank you. हे पण.
तर ही आहे पूजा, माझ्या मैत्रिणीची सून. तर हिची पहिली संक्रांत आहे आणि खूप छान दिसते, सुंदर दिसते. मोजकेच दागिने पण खूप क्यूट दिसते. आणि हे आहेत न्यूली मॅरिड कपल हर्षल आणि पूजा, खूप गोड दिसत आहेत दोघंही सोबत. तर ही सुद्धा आमच्याकडचीच आहे, म्हणजे संगीतासुद्धा आमच्याकडचीच आहे आणि सून देखील आमच्याकडची, म्हणजे जळगाव भुसावळकडचीच आहे. तर इथं हळदी कुंकू सुरू झालेला आहे, बघू शकतात. हळदी कुंकू हे एक निमित्त आहे, पण हे जे जुन्या जाणत्या बायकांनी जे काढलं असेल ना, हे खरं तर खूप उत्तम उत्तम काढलेलं आहे. कारण त्यांनासुद्धा वेळ मिळत नव्हता दिवसभरच्या कामातून, तर अशा त्याही हळदी कुंकाच्या निमित्ताने एकत्र व्हायच्या आणि गप्पा गोष्टी व्हायच्या. तेवढंच त्यांना घराबाहेर पडण्याचं कारण मिळायचं. तसंच आत्ताही आपल्या महिलांचं तसंच आहे की ह्या हळदी कुंकाच्या निमित्ताने आपण काही क्षण सोबत येतो, काही थोडे मिनटं बसतो, गप्पा मारतो, तयार होण्यासाठी आपल्याला एक बहाणा मिळून जातो आणि एकत्र होण्यासाठी देखील आपल्याला एक बहाणा मिळतो. आणि सगळे असे एकत्र होतात, मजा करतात, थोडीशी गंमत वगैरे करतात. तर हे काही क्षण आपल्या मेमोरीजमध्ये साठवून जातात.
तयार आलेलं आहे.
बिलकुल तू विचार करून ठेवतो पर्यंत.
त्याची तयार आहे.
हो का?
संक्रांतीला काळ्या साडीवर हलव्याचे दागिने दिसतात उठून. सगळे मला विचारतात हर्षलराव सारखा हँडसम आणला कुठून.
ओ वा, टाळ्या वाजवा.
पण ते काड्या कुड्या नाही करायचं.
मस्त. आता हर्षल जवळ ये, पुढे ये.
हा, अळ अळच म्हणायचं. अळ.
आमचं जळगाववाल्यांचं असंच होतं.
नाही, पण तरी माझ्या तोंडातून नळ निघत, म्हणजे न निघतच नाही.
मग
भुसावळ आणि जळगाव बरोबर करायचा.
माझं होतं का बाई असं नेहमीच नेहमीच.
हिचा चुकतोय. तुला
ऐका ना, आता हर्षल घेतो, ये पुढे ये.
ए, असं असं.
हा ना.
लग्नानंतरची माझी ही पहिली मकर संक्रांती. लग्नानंतरची माझी ही पहिली मकर संक्रांती. पूजा झाली माझी तेव्हाच माझ्या मनाला भेटली शांती.
ओ भारी नावं निवडले तर तुम्ही. किती छान ukhana घेतले, मस्त एकदम बढिया.
हो.
आणि हा आहे आमचा बटरफ्लाय ग्रुप, ज्यामध्ये आम्ही एवढ्या सगळ्या अशा मैत्रिणी आहोत आणि अशा छोट्या छोट्या क्षणासाठी एकत्र येतो. आणि इथंच ना आमचा मूवीचा प्लॅन देखील झाला होता आणि दुसऱ्या दिवशी आम्ही मूवी बघायला गेलो होतो, पण तिथं शूट करायचं मात्र मी विसरून गेले. आणि इथलं डेकोरेशन जे आहेत ना मला फार आवडलं, तर म्हटलं परत एकदा तुमच्यासोबत शेअर करूया. तर बाहेर रांगोळी तर तुम्ही बघितलीच आणि घरामध्ये देखील एक कॉर्नर छान त्यांनी सजवला होता फुलांनी आणि गंगाळ, त्यामध्ये पाणी फुलं वगैरे ठेवले होते, सुंदर सजवलं होतं. नंतर इथं गुलाबाची फुलं होती, हळदी कुंकासाठी हे सगळं वाण वगैरे ठेवलेलं होतं, गुलाबाच्या फुलांनी सजवलेलं होतं. खूप सुंदर असं त्यांनी तयारी केली होती. तर हा छोटासा व्हिडिओ मी शेअर करत आहे. तर बघा, हे हळदी कुंकवाचं वाण होतं, ज्यामध्ये हळदी कुंकू एका छोट्याशा मिनी पॅकेटमध्ये होतं, खूप सुंदर होतं. आणि हे त्यांच्या दोघांच्या लग्नाचा तो जी काही ती फ्रेम कंटिन्यू सुरू आहेत ना, ती मला फार आवडली. आणि छान असं पतंगाचं डेकोरेशन केलं होतं भिंतीवर, तर खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं हळदी कुंकवाचं. नवीन नवीन आता जे आपण म्हणतो ना फॅशन निघाली आहेत, पण मी त्याला फॅशन म्हणणार नाही, हे एक आनंद साजरा करण्याचं एक निमित्त आहे. तर हा बघा, काही तुम्हाला दोन फोटो शेअर करते. तर जी संगीता माझी मैत्रीण आहे डाव्या साईडला कॉर्नरला, तर उजव्या साईडला तिची मुलगी आहे आणि मध्ये तिची सून बसली आहे, जिचा आज पहिली संक्रांत होती. तर ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ना हे बनवलं होतं प्रोटीन पावडर. तर खूप छान अशा पद्धतीने प्रोटीन पावडर बनवली होती, पण रेसिपी शेअर करत नाही आहे मी, याचा शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की पहा, पूर्ण रेसिपी तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळेल. आणि यामध्ये एक असं सिक्रेट इंग्रेडियंट मी टाकलं आहे जे तुम्हाला तिथंच पाहायला मिळेल, ज्याने नाही protein powder खूप छान होते. आणि जे मुलं काही काही ही प्रोटीन पावडर किंवा याचं प्रोटीन शेक आपण बनवतो ते पिण्यासाठी देखील नाक मुरडतात, पण जर ते सिक्रेट इंग्रेडियंट टाकलं तर मग ते कधीच नाक मुरडणार नाही. ते तुम्ही एक वेळा देणार तर ते दोन वेळा नक्की मागतील. तर असे मी सगळे ड्रायफ्रूट्स इथं एकत्र केले आहेत आणि काही फुटाणे देखील घेतले आहेत, त्यांना भाजून घेतलं किंचित असं तुपावर आणि सगळ्यांची ही पूड करून घेतली आहे, बारीक त्यांना करून घेतलं मिक्सरवर. आणि त्यानंतर त्यामध्ये मी थोडी वेलची पावडरसुद्धा घातली होती. तर असं काही ही प्रोटीन पावडर मी तयार केली आहे. तर याची जी रेसिपी शॉर्ट व्हिडिओला मी टाकली आहे ते नक्कीच तुम्ही बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी वाटली, आणि इथं देखील कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि असं छान एअरटाईट डब्यामध्ये ते मी भरून घेत आहे, तर मुलांना खूप आवडली. मी जे काही यामध्ये घातलं ना ते त्यामुळे ही प्रोटीन पावडरचा टेस्ट खूप आणखीन वाढला. तर अशी ही प्रोटीन पावडर बनवून तयार झाली आहे माझी एअरटाईट कंटेनरमध्ये, तिला आता ठेवून देणार. आणि म्हणजे मला ही बनवून 4-5 दिवस झाली आणि मुलं आवर्जून हे पितायत दुधामध्ये घालून, त्यांना खूप आवडली आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा.